Ideal sports martial art karate association Maharashtra ह्या संस्थेच्या आमच्या असोसिएशनमार्फत जे वेपन्स ह्या कलेला जास्तीत जास्त लोकांमध्ये याची जागरूकता व्हावी ह्याच्या ह्या हिशोबाने आम्ही हा कार्यक्रम उपक्रम राबवत होतो. आणि शैलेश सर, ठाकूर सर आहेत, आम्ही अनेक ठिकाणी हे कर उपक्रम राबवतो. पण Khelo India, अस्मिता Khelo India ह्या इव्हेंट जो आहे भारत सरकारचा, त्या इव्हेंट जो रायगडमध्ये राबवण्यात आला आणि रा रायगडचे महाराष्ट्राचे अध्यक्ष शेलार सर यांच्या मार्गदर्शनाखाली जी राबवलं, त्याच्यामध्ये आमच्या असोसिएशनचे बावन्न त्रेपन्न मुलं उतरवली होती. त्याच्यामध्ये तेहतीस मेडल आमच्या असोसिएशनमार्फत मिळाले. त्याच्याबद्दल जे ऑर्गनाईज केलं होतं त्याच्यामध्ये आमच्या पालकवर्ग, मुली तर होत्याच, पण खास करून आमच्या पालकांनी जे त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला होता तो नाविन्य होता. आणि जो असंच प्रत्येक पालकांनी शिकावं अशी एक अपेक्षा आहे की असोसिएशनकडून आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्येच आम्ही कुणालाही कुठली चार्जेस घेत नाही. महिलांसाठी आम्ही शैलेश सर असो, आम्ही असो, मनी गौडा सर असो, आम्ही अवेलेबल राहतो की महिलांसाठी, मुलींसाठी शाळांमध्ये, कॉलेजमध्ये जिथं जिथं सांगतील, जसं आम्हाला वेळ मिळेल. मी स्वतः ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत काम करूनसुद्धा संध्याकाळी जेवढा शक्य आहे तेवढा वेळ मी त्या लोकांसाठी, मुलींसाठी वेळ देण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यातून मुलींच्याबरोबरच आमचे महाराष्ट्र पोलिसांची पण त्याच्यामध्ये म सहभाग होते, वाकचौरे मॅडम असतील. आणि त्याच्यामध्ये सर्वात आम्हाला अभिमानास्पद आहे की आमच्यामध्ये एक पालकवर्ग आहेत की चोपडे मॅडम, त्यांनीच त्याच्यामध्ये सहभाग घेतला होता आणि चांगल्या प्रकारे माझ्या सर्वच पालकांनी चांगल्या प्रकारे मेहनत केली आणि त्यांच्या लाईफमधला जो वेळ त्यांनी दिला आणि ते स्वतःला आजमवलं की वेपन्स शिकणं आणि स्वतःला घडवणं आणि जो वेपन विदाऊट, इथून पुढे आम्ही त्यांना विदाऊट वेपनसुद्धा स्वतःचं स्वसंरक्षणचे ट्रेनिंग आहे ते सुद्धा इथून पुढे त्यांना आता जशी आवड निर्माण होईल तशी तशी त्याच्यामध्ये जशी वाढतील तसं विदाऊट वेपन जे हँड टेक्निक असेल किंवा वेपन विदाऊट वेपन, प्रत्येक ठिकाणी तुम्ही वेपन घेऊन जाऊ शकत नाही, पण तुम्ही स्वतः जर इंडिव्हिज्युअल असाल तर स्वतःचं स्वसंरक्षण करण्याची ही तुमच्यामध्ये क्षमता असावी आणि ती कला तुमच्याकडे अवगत असावी की मी काय करू शकते, किती जण आहेत, तर त्या गोष्टीला सक्षम असणं करणं, त्याच्यासाठी आम्ही कायमस्वरूपी यांच्या मुलांच्या आणि पालकांच्या पाठीशी उभे राहू.
खेलो इंडियाच्या एकशे अठ्ठेचाळीसव्या स्पर्धेच्या निमित्ताने पंडित धायगुडे सरांनी महिला, खास करून लहान मुले आणि माता भगिनी यांच्यामध्ये एक जो आत्मविश्वास निर्माण केला आहे त्याला तोड नाही आहे. लाठीकाठी या स्पर्धेमध्ये लाठी तुम्ही आधारासाठी वापरायची चालण्यासाठी की तुमचा आत्मविश्वास, तुमचा ताकद दाखवण्यासाठी वापरायची आणि समाजाच्या दुष्ट प्रवृत्तींचा सामना करण्यासाठी वापरायची, ह्याचा जो प्रशिक्षण दिलं आहे आणि त्या निमित्ताने महिला वर्ग आणि बाल मुलीमध्ये जो आत्मविश्वास वाढवला आहे त्याबद्दल त्यांचे पहिल्यांदा अभिनंदन करूया. आणि असाच हा उपक्रम सर्वात राबला पाहिजे, जेणेकरून जे भक्ष्य शोधण्याचा प्रयत्न करतात आसुरी शक्ती, त्या भक्ष्य शोधताना त्यांना दहा दहा विचार करावा लागेल की यांना लाठी चालवता येते आणि यांच्यामध्ये आत्मविश्वास आहे आणि यांचं हे सावध सोपं नाही आहे. आणि हा जो उपक्रम आहे असा त्यांनी अजून अनेक ठिकाणी राबवावा याकरता मी त्यांना शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम मी धायगुडे सरांचा आभार मानेल की त्यांनी आम्हाला प्रशिक्षण दिलं, त्यांनी खेलो इंडिया ह्या मंचावर आम्हाला पोहोचवलं आणि त्यातल्या त्यात काठी धरायची कशी आणि काठी ॲज अ शस्त्र म्हणून वापरायचं कसं ह्याचं एक वेगळंच टेक्निक किंवा महत्त्व आम्हाला समजून दिलं. त्यामुळे मला एक मुलगी आहे आणि तिला ह्या गोष्टीचं महत्त्व काय आहे, कसं यूज करायचं, काय त्याला कसा आपण यूज करू शकतो, ह्या गोष्टीचं एक सांगू शकते की एक एक्सपिरियन्स किंवा एक एक्झाम्पल मी सेट केला माझ्या मुलीसाठी. म्हणून मला त्या गोष्टीचा अभिमान आहे की मी शिकली ती आणि खेलो इंडिया या प्लॅटफॉर्मवरती मला तो माझा अनुभव शेअर करायला मिळाला. माझा जे काही शिकली मी त्याला हे करता आलं, ॲज अ दाखवता आलं का अनुभव सांगता आला. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट मला खेलो इंडियामध्ये मी पार्टिसिपेट करणार नाही करणार मला हे नाही माहीत नव्हतं, पण सर्वप्रथम जसं एखाद्या <clears throat> successful पुरुषामागे एखाद्या स्त्रीचा पाठिंबा असतो, तसं खेलो इंडिया ह्या स्पर्धेत भाग घेण्यासाठी माझ्या मिस्टर, माझे पती श्री अमोल महादेव वाघमारे यांनी माझं नाव नोंदवलं, माझ्या अपरोक्ष नोंदवलं, पण त्यांनी तो एक मला प्लॅटफॉर्म दिला की तू करू शकतेस, तू कर. आणि त्यामुळे सर्वात प्रथम त्यांचाही धन्यवाद, त्यांनाही धन्यवाद की त्यांनी मला इथे एनरोल करून मला एक प्लॅटफॉर्म दिला. आणि स दुसरं म्हणजे धायगुडे सरांना आणि आमच्या सगळ्या महिला टीम्सला, because त्यांनीही आम्हाला एकमेकींना आम्ही एन्करेज केलं, आम्ही एकमेकींना समजवलं का असं करू शकतो, तसं करू शकतो, इथे आपल्या चुका आहेत, चुका ॲक्सेप्ट करण्याची पण आम्ही आमची क्षमता ठेवली. आणि सरांनी, शैलेंद्र सरांनी, सगळ्यांनी आम्हाला एक हे दिलं, गायडन्स दिला. त्यामुळे सरांचं, दोन्ही सरांचा आम्ही मनापासून धन्यवाद.
मी पंडित धायगुडे सरांची विद्यार्थी आहे. तर मी त्यांच्याकडे ॲक्च्युली कराटे शिकायला चालू केलं होतं गेल्या काही महिन्यांपासून. तर जेव्हा मी सुरुवात केली शिकवायला शिकायला तर त्यांना त्यांनी मला पहिला प्रश्न विचारला की तू स्वतःच्या मनाने येतेस का क्लासला? कारण की असं नाही की तुला तुझे आई बाबा पाठवतात म्हणून तू करायचं म्हणून करणार आणि इथनं जाणार, मग सगळं हे करणार, विसरणार सगळं, असं नाही. तुला मना मनापासून करायचं असेल तर तू तू हे करायचं. असं नाही की बाबा मी तुला बोलतोय, तुला दुसऱ्यांना दाखवा दिखावा करायचा की बाबा मला हे येतं ते येतं, असं नाही. तर तुला स्वतःसाठी करायचं आहे. तर आता काल आमची एक कॉम्पिटिशन होती स्टिक्सची, तर त्यासाठी आम्ही सात डिसेंबरला म्हणजे कालच गेलो होतो. तर सरांनी मला आधी विचारलं होतं की तुला करायचं आहे का, आणि असं नाही की तू केलं नाहीस तर तू केलंच पाहिजे आणि जर तू केलं ना केलं तू इतकी आता लेट जॉईन झाली आहेस पण तर तुला मेडल भेटणार नाही, असं ते असं ते काहीसुद्धा नाही बोलले. तर त्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं आणि आज मला फळ भेटलं, मला आज ब्रॉन्झ मेडल भेटलं आहे. तर त्याचं सगळं यश सरां सरांनाच जातं आहे, कारण की सरांनी मला प्रोत्साहन दिलं की तू हे करू शकतेस, तू लेट चालू केलंस पण तरी काही नाही हरकत, तू जर जर जिद्द असेल तर तू करू शकतेस. तर सर मला वरचीवर सांगत असतात की तू प्रॅक्टिस करत जा. सर मला हे पण बोलत असतात की तुझं रनिंग चांगलं आहे तर तू रनिंगकडे लक्ष दे. तर.
मी सरां सरांशी खूप इम्प्रेस आहे, कारण की त्यांनी आम्हाला खूप शिकवलं, त्यांनी खूप मेहनत घेतली, कारण की ते ते आम्हाला इतकं खेलो इंडियासाठी खे खूप मेहनत घेतली. आम्हाला त्यांनी दहा दहा नऊ वाजेपर्यंत ते थांबवत होते आम्हाला. ते म्हणजे ते आमची एक्झाम्स पण होती ते त्या टायमाला आणि मग नंतर त्यां आम्ही ते एक्झाम सोडून आम्ही तेवढी मेहनत करायचो स्टिकसाठी, लाठीकाठीसाठी आणि मग नंतर अजून त्यांच्यासाठी thank you. आणि बस.
मैदानामध्ये खेळण्याचा खेळा ज्यावेळेस तू प्रॅक्टिस करत होतीस, तिथे खेळत होतीस, कसा अनुभव आहे तुझा?
तेव्हा माझं तेव्हा माझं नुसतं एवढंच डोक्यात होतं की स्टेप्स बरोबर असायला पाहिजे आणि माझा श म्हणजे जे हां जे माझे स्टेप्स असायला पाहिजे आणि माझं जे स्टिकची स्पीड आहे तीच माझी नुसतं फास्ट असायला पाहिजे, तेवढंच माझ्या डोक्यात होतं.
कुठला मेडल भेटला?
Gold medal. Thank you.
Me sir sir Pandit Dhaygude यांच्याकडून शिकते. मला सरांचा खूप अभिमान वाटतो, कारण त्यांनी त्यांचं काम सोडून दहा नऊ वा दहा नऊ वाजेपर्यंत आमची प्रॅक्टिस घेतली. त्यांनी खूप मेहनत घेतली आम्हाला म्हणजे खेलो इंडियापर्यंत आणायला आणि त्यांच्यामुळे मी एक मेडल जिंकली आहे.
अं, काय वाटतं, एक्सपिरियन्स कसा वाटला तुला त्या खेलो इंडियामध्ये कसा?
पहिली थोडीशी भीती वाटत होती, पण नंतर मला नंतर थोडा कॉन्फिडन्स आला की मी करू शकते आणि मग मी म्हणजे मी खूप प्रॅक्टिस केली तिथेच आणि स त्या जजेससमोर दाखवलं.
कुठला मेडल भेटला?
ब्रॉन्झ.
अ, मी या ठिकाणी खूप अ, सरांचे, पंडित सरांचे आभार मानते की त्यांनी आम्हाला अ, सहभागी होण्यासाठी, म्हणजे खेलो इंडियामध्ये आम्हाला सहभागी होऊन घेतलं. त्यामुळे आम्हाला हे बघता आलं की कसं असतं सगळं खेलो इंडियामध्ये काय आहे, हे लाठीकाठी म्हणजे काय असतं. आणि माझ्या मुलीमुळे पण मला मुलीने मला फोर्स केला की तू मम्मी कर म्हणून, करू शकते, खेळू शकतेस. अ, हे सगळं म्हणजे कसं आहे अनुभव घेता आला मला ह्यामुळे. माझ्या फॅमिलीने मला सपोर्ट केला, माझ्या मिस्टरांनी सपोर्ट केला, त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानते आणि स्पेशली पंडित सरांनी त्यांचे आभार मानते. Thank you.